नाशिक लोकसभा मतदारसंघाचा निकाल हाती आल्यानंतर भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांसह रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या मित्रपक्षांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोठी मेहनत घ्यावी लागणार हे स्पष्ट झाले. त्यातच लोकसभा निवडणुकीपाठोपाठही महाराष्ट्रातल्या पाच जागांवर शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून यात नाशिक विभागाचाही समावेश आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा तब्बल दीड लाखाहून अधिक मतांनी विजय झाल्याने शिक्षक मतदारसंघातील ही निवडणूक महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरू पाहते आहे. त्यातच महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने देवेंद्र भावसारे देवेंद्र भावसारे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून महायुतीच्या मित्रपक्षाकडून विद्यमान आमदार किशोर दराडे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. कोणत्याही परिस्थितीत शिक्षक मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार विजयी करून आणण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे प्रयत्नशील असताना दुसरीकडे महायुतीच्या बैठकांना राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभेची उमेदवारी नाकारलेले छगन भुजबळ यांनीच दांडी मारली. त्यातच सिन्नर विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी बैठकीतून काढता पाय घेतल्याने हा चर्चेचा विषय ठरला आहे. विशेष म्हणजे महायुतीचे उमेदवार कोण हेच आपल्याला ठाऊक नसल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सांगितल्याने महायुतीच्या उमेदवारांबाबतच एकमत नसल्याचे आता स्पष्ट झाले.
आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रचार करत असताना मतदारसंघामध्ये जेवढे काही संपर्कात ते कार्यकर्ते आहेत, शिक्षक आहेत, त्यांना पक्षाच्या पाठीमागे उभं करणं हे काम आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जर हा उमेदवार दिला असेल तर मग त्यांची त्यांचा प्रचार करणं ही क्रमप्राप्त आहे आणि आम्हाला ते करावं लागेल.
नाही, पण आपले पक्षाचेच प्रमुख अजितदादा यांनी त्यांना अधिकृत एबी फॉर्म दिलेला आहे ना भावसारांना.
कोण आहे?
महेंद्र भावसार आपल्या पक्षाकडून आहे ना.
मग पक्षाचा उमेदवार असेल तर मी पक्षालाच उमेदवार मत मतदान करणार, पक्षालाच मदत करणार मी.
नाही पर ते- पण मग नेमकं
जर पक्षाचा उमेदवाराची मागणी नसेल, पक्षाने मागणी घेतली नसेल आणि मला अजितदादांनी जर आदेश दिला तर मी अजितदादा सांगेल तेच काम करणार.
आतापर्यंत काय
नाही, मला ते काही कल्पनाच नाही, मला कोणी सांगितलंच नाही. मला दादा भुसेंचा सकाळी मेसेज होता की सकाळी अकरा वाजता एस एस केला बैठक आहे आणि म्हणून मी या बैठकीला आलो. मला काही माहिती नाही, मला पक्षाचा उमेदवार दिला की नाही तेही माहिती नाही, उमेदवार कोण आहे तेही माहिती नाही. फक्त दराडे उमेदवार शिंदे सेनेच्या वतीने दराडे उमेदवार दिले एवढं मला कल्पना आहे. पण त्यामुळे आता सरोजताई आहे रे पण इथं माझ्याबरोबर बसलेले आहेत वरती, त्यामुळे पक्षाचे अजून आदेश नाही आहेत आम्हाला.
नाही, पर माहित नाही.
नाही, अजून त्या संदर्भात पक्षाकडनं मिटिंगच झालेली नाही. जर पक्षाची मिटिंग झाली जिल्ह्यामध्ये तर पक्षाच्या मिटिंगला आम्हाला जावंच लागेल, it's compulsion. त्यामुळे पक्ष जे सांगेल तेच आदेश आम्ही या ठिकाणी पाळणार.
महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्यासाठी घेण्यात आलेल्या या बैठकीत महायुतीचे सर्व पदाधिकारी सामील झाल्याचा दावा पालकमंत्री यांनी केला असून राष्ट्रवादी काँग्रेसही महायुतीच्या उमेदवारासाठी काम करणार असल्याचे दादा भुसे यांनी म्हटले. एवढेच नाही तर महायुतीत कोणीही नाराज नसल्याचंही भुसे यांनी स्पष्ट केले.
संघातील महायुतीचे उमेदवार माननीय किशोरजी दराडे यांच्या प्रचारार्थ महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी यांची बैठक आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या पाचही जिल्ह्यांमध्ये महायुतीचे उमेदवार दराडेजींचा प्रचार करण्याचा निर्णय आणि त्यांना निवडून आणण्याचा निर्णय सर्वानुमते त्या ठिकाणी झालेला आहे. आपण कसं काय बोलतो त्यांची नाराजी आहे?
ते उघडपणे बोलतायत ना नाराज.
बिलकुल बिलकुल असा काही विषय नाही. भुजबळ साहेब महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत. आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार महोदय बैठकीला उपस्थित होते आणि ही आपण असं म्हणू शकतो की आता दादा भुसे जरी मंत्री असेल परंतु एक कार्यकर्ता या नात्याने आम्ही आमदार महोदय, काही महायुतीच्या पक्षांचे पदाधिकारी अशी ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली.
दुसरीकडे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी बैठकीसाठी महायुतीच्या सर्व पक्षांना निमंत्रित केले असल्याचे सांगितले.
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का आपल्या लोकांना थोडासा याचा संभ्रम होता का आपण सगळे एकत्र आहात का, पण आम्ही सर्व एकत्र आहे. महायुतीचे जेवढे घटक पक्ष सगळे आम्ही एकत्र आहे. आत्ताच माणिकराव कोकाटे असतील, सुरजना आहिरे असतील, आठवले गटाचे प्रकाश लोंढे असतील, भाजपाचे अनसपुरे साहेब असतील, सेनेचे दादा भुसे असतील, सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन आणि मला विजयासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
कोकाटेंचं तुम्ही नाव घेतलं, मात्र कोकाटेंना हेच माहित नाही का महायुतीचा उमेदवार कोण आहे? तुम्ही कोकाटे.
आत्ताच त्यांनी सांगितलं, त्यांचं भाषण आहे, तुम्ही त्यांची बैठक घेऊ शकता का त्यांनी सांगितलं महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांना सर्वात जास्त मतांनी निवडून देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे.
नाही, पण महायुतीतले दुसरे जे महायुतीचे दुसरे मंत्री छगन भुजबळ तुमच्या बैठकीला येत नाही.
आणि सुरजाताई आता आहेच ना, नाही त्यांना निरोप पोहोचला नसेल येतील ते, काही प्रॉब्लेम नाही.
पण मग म्हणजे.
मी आता मुळात महत्वाचे की मी जळगावून येतोय, पक्षाने आता मला फोन केला का इथं मीटिंग ठेवलेली, कोणाकोणाला आमंत्रण दिलं हे मला सांगता येणार नाही. महायुतीचा आमदार किशोर दराडे, किशोर भिकाजी दराडे हेच अधिकृत उमेदवार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या प्रमुख पक्षांनी एकत्रित येऊन अपेक्षित असताना लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसची नाराजी शिक्षक मतदारसंघासाठीही कायम असल्याचे प्रकर्षाने जाणवते आहे. दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ, आमदार नितीन पवार, दिलीप बनकर या प्रमुख आमदारांसह लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकमुखी पाठिंबा देणारे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनीही या बैठकीकडे पाठ फिरवल्याने महायुतीसाठी शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही अवघड ठरू पाहते आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवेंसाठी महायुतीतील ही नाराजी नाट्य फायद्याचे ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जाते. मग छगन भुजबळ हे या बैठकीला का आले नाही असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होतो. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.